Hello friend, aeg thirty four स्टडीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत करत आहे. माझा मोठा मुलगा आहे, त्याचा अभ्यास घेत होती. त्याला क्वेश्चन पत्रिका ते मॅजिक स्लेटवर दिली होती आणि तो सॉ सॉल्व करत होता. पावणे अकरा वाजले होते, मुलं दोन्ही झोपले होते आणि मग मी अभ्यासाला सुरुवात केली, कारण की साईडलाच माझे हसबंड होते आणि ते मोबाईल बघत असल्यामुळे मी लाईट तिथे चालू ठेवली होती, कारण की त्यांना जर ते आराम करत असताना त्या रूममध्ये मी जिथे अभ्यास करते आहे तिथे बिलकुल त्यांना लाईट आव आवडत नाही. आणि मग नंतर ते होते जा जागे, तर मी आपला अभ्यासाला सुरुवात केली. माझ्याकडे ओल्ड इतिहासची बुक आहे, स्टेट इलेवन, आणि क्वेश्चन पत्रिका रीड झाल्यानंतर जे समाजसुधारक महाराष्ट्राचे ते खरंच विचारण्यात येत असतात, तर तेच मी रिव्हिजन मारत आहे. रोज मी रिव्हिजन मारण्याचे प्रयत्न करत आहे, कारण की कंटिन्यू आपल्या अभ्यासमध्ये अभ्यास असणे गरजेचे आहे. आणि चार पाच दिवसाच्या एकच रिजन की मी व्हिडिओ घालण्याच्या एकच रिजन आहे की माझी प्रकृती ठीक नसल्यामुळे मी दोन चार दिवसानंतर मी व्हिडिओ घालत आहे आणि खरंच खूप गॅप झाली वाटत आहे, तर त्यासाठी क्षमा मागते. आणि कंटिन्यू मी दोन तीन दिवसानंतर खरंच व्हिडिओ घालते, पण आ आज आज म्हणजे सहावा या सातवा दिवस असणार I think असं वाटत आहे मला. तर तेव्हा अर्धा तास तब्येत ठीक नसल्यामुळे तरी मी अर्धा तास एक तास असा अभ्यास करतच आहे. पण अभ्यास म्हणजे आपली तब्येत महत्त्वाची असतो. जर आपला शरीर व्यवस्थित आपला शरीर साथ देत असेल तर सगळ्या गोष्टीमध्ये मन लागतो, आणि जर शरीरच व्यवस्थित म म्हणजे साथ नाही देत असेल तर कोणत्या गोष्टी करण्याची इच्छा होत नाही. ते माझ्यामध्ये अशी हॅबिट आहे. आणि माझं शरीर आता आम्ही मी इतिहासची ओल्ड पुस्तक दीड तास अभ्यास केली, साडेबारा वाजता पावणे अकरा वाजतापासून तर साडेबारा वाजतापर्यंत अभ्यास केली. त्यानंतर आम्ही कटंगीला गेलो होतो. कटंगी एम पीमध्ये आहे आणि तिथे आम्हाला माहीत नव्हता का बालाघाटची ट्रेन आहे. आम्ही त्या स्टेशनमध्ये थांबलो, आमचं काम झाला कटंगीमध्ये आणि नंतर आम्ही इथे आजूबाजूच्या एरिया, शेती लावलेली, मस्त छान नेचर, हे सगळं बघून मला खूप आनंद झाला. साईडला पहाडी, खूप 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 दिवसानंतर आपण घराच्या बाहेर निघतो आणि सगळ्या गोष्टी बघतो, खूप मन मोकळा वाटते. खरंच तुम्हीसुद्धा निघत जा कधी बाहेर फिरायला, खरंच खूप छान वाटते. आणि मी ना माझी मामी आम्ही सोबत थोडंसं एम पीत गेलो होतो, बघून खूप छान वाटला. मग घरी आल्यावर कामं सगळे आटपून मुलांचा अभ्यास घेतली, कारण की मुलांना ट्युशन लावले नाही आहे. आणि मग दोन्ही मुलांचा अभ्यास घेणं, एक आहे के जी वनमध्ये आणि एक थर्डमध्ये मुलगा आहे. दोघांचा अभ्यास घेतल्यानंतर मग मी अभ्यासला लागली होती. आणि हा माझा एक छोटूसा ब्लॉग आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करा. तुमच्या लाईक मला एक मोटिवेशन मिळते, मला एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप आनंद मिळतो काहीतरी बनवण्याकरिता. आणि माझं मुलाला माहीत आहे की कोणीतरी मम्मीचा व्हिडिओ खिचत आहे, म्हणजे क्लिप काढत आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत.